अरे प्रणव, तोंड लपव.
एका फुग्यात पाणी भरा. आता मेणबत्ती पेटवून घ्या. हवा असलेला फुगा मेणबत्तीवर ठेवू. दुसऱ्या मेणबत्तीवर पाणी असलेला फुगा धरू.
तेवढ्या
नाही.
हा
घे खाली खाली घे. बघा, लवकर फुगा फुटला नाही. हे पाणी असलेल्या फुग्याने उष्णता शोषून घेतली म्हणून तो फुगा फुटला नाही.
थोडं थोडं नाही, पाणी वाढवतात जास्त. अजून थोडं वाढवलंस ना.
ही मेणबत्ती जड आहे व कार्बन डायऑक्साईडमुळे ही मेणबत्ती
ते
काय आहे हे?
तरंगणाऱ्या बुडणाऱ्या वस्तू.
हा, मग दाखव. बुडला काय? काय झालं?
बुडला काय वगैरे सांग. आधी नको टाकू, आधी नको टाकू सगळ्या बाळा. बघ बुडला का बघ.
हे बुडलंय का? का तरंगलंय?
तरंग.
काडी तरंगली की बुडली? हा, म्हणजे काडी काय आहे? तरंगणारी वस्तू आहे ना. हा, आता ध्रुव दगड टाकून बघ.
दगड.
हा, तरंगते का बुडते?
मग दगड बुडणारी वस्तू आहे ना.
याच्याकडे आता काय ना.
हा झाला की आपण
चालेल, नंतर मी व्हिडिओ करणार होते.
मग ते एक व्हिडिओ.
एवढा जोरात खाशील ना.
जोराने घास.
हा, जास्त नाही.
आले येत नाहीत ते जोरात, जोराने.
चालत.
हम्म. हा, सांगा त्याचं कारण काय?
विद्युत प्रभारित वस्तू प्रभार नसणाऱ्या वस्तूंना आकर्षित करतात.
माझ्या प्रयोगाचे नाव हवा जागा व्यापते.
हा.
करून दाखव.
कशी जागा भेटते.
हवेमुळे
साधं पाणी आणि मिठाचं पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पात्रात आपण मीठ टाकलेलं आहे, कारण मीठ टाकून आपण ह्या पाण्याची घनता वाढवली आहे आणि ह्या पाण्याची घनता कमी. आता आपण ह्या पाण्यात जर बटाटा टाकला तर तो बटाटा खालतून निघेल, म्हणजे बुडेल, कारण ह्या पाण्याची घनता बटाट्याच्या घ- घनतेपेक्षा जास्त आहे म्हणून, नाही कमी आहे म्हणून बटाटा पाण्यात बुडाला. पण आता ह्या पाण्यात जर आपण बटाटा टाकला तर तो तरंगेल.
ते फिरवायला लागलं ते.
पडतंय काय? पीठ पडतंय का खाली?
माझ्या प्रयोगाचे नाव आहे हवेचे दाब. बाटलीचं बाटलीचं झाकण खोलल्यावर पाणी पडतं. बाटलीचं झाकण बंद केल्यावर पाणी नाही पडत, कारण की हवेचा दाब असतो.
ए, तुम्ही पण सांगा, मी इकडून बघतो.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे हव्याचे दाब. बॉटलीचं झाकण खोलल्यावर पाणी का पडतं? कारण की त्याच्यामध्ये हवा जाते. आणि बंद केल्यावर पाणी का पडत नाही? कारण की त्याच्यामध्ये हव्याचा दाब येतो. माझ्या प्रोजेक्ट प्रोजेक्टचं नाव आहे
तरंगणाऱ्या व
तरंगणारे व
बुडणाऱ्या वस्तू.
हा दगड आहे.
दगड
बुडला.
म्हणजे दगड हा काय आहे? बुडणारी वस्तू. आता पार तू काय टाकतोयस?
कागद.
कागद. हा टाक कागद. बघ बुडला की तरंगला?
तरंग.
तरंगला. म्हणजे कागद हा काय आहे? तरंगणारी वस्तू. सांग मोठ्याने.
तरंगणारे.
हम्म. आता काडी घे बघू दे ती. पार्थ टाक काडी. बघ काय झालं?
तरंग.
तरंगली. मोठ्याने सांग, काडी ही तरंगणारी वस्तू.
तरंग.
तू पण घे बघू दे. हा ध्रुव.
झाड.
हम्म. काय झालं?
झाड.
तरंगत ना? मग सांग, तरंगणारी वस्तू कोणती? म्हणजे छोटस हलकं शोपीस मधलं पान. आणि काडी सांगा आता, बुडणारी की तरंगणारी आहे?
तरंगणारे.
दगड बुडणारा. हं? छान छान.
माझ्या प्रयोगाचे नाव आहे हवा जागा व्यापते.
त्यासाठी आपण फुगा घेतलेला आहे.
त्यासाठी आपण फुगा घेतला आहे
फुग्यामध्ये हवा भरल्यावर काय झालं?
आणि
फुगा फुगला.
फुगा फुगला,
म्हणजेच हवा जागा व्यापते.
म्हणजे हवा
जागा व्यापते.
जागा व्यापते.
छान.
आमचा प्रयोग सौर ऊर्जा. आम्ही साहित्य सोलर, दोन सोलार पॅनल, एक बॅटरी, एल ई डी, button आणि वायर. आम्ही इथे सोलर पॅनलमध्ये जेव्हा वीज बनते ती वीज बॅटरीमध्ये जाऊन स्टोअर होते आणि जेव्हा आपल्याला गरज पडेल, जेव्हा लाईट नसतील तेव्हा आपण इमर्जन्सीमध्ये एक एल ई डी पाच मिनिटं लावू शकतो. एल ई डी किंवा फॅन पाच मिनिटं आपण लावू शकतो.
फॅन फिरलेला आहे.
फॅन फिरलेला आहे. आम्ही ही बॅटरी सोलारवरून चार्ज केलेली आहे. हेतू आपण इमर्जन्सीमध्ये कधीही अशी ही ही क्लुप्ती वापरून फॅन किंवा एल ई डी लावू शकतो. धन्यवाद.
खूप छान.
नमस्कार. आजचा प्रयोग पाणी उष्णता शोषते.
एका फुग्यात हवा भरून घेतली. एका मेणबत्ती पेटवून घेतली. फुगा मेणबत्तीवर ठेवून तो फुगा फुटला. तर दुसरी दुसऱ्या परत ती मेणबत्ती पेटवूया. दुसरा फुगा मेणबत्तीवर ठेवू. बघा, फुगा लवकर फुटला नाही. हेतू: पाणी असलेल्या फुग्याने उष्णता शोषून घेतली म्हणून तो फुगा फुटला नाही. साहित्य: मेणबत्ती, माचीस, फुगा.
आजचा प्रयोग पाण्याच्या पृष्ठाचा ताण. तर आपण एका ताटात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात चेहऱ्याला लावायची पावडर टाकलेली आहे व दुसऱ्या ताटात मातीचे कण घेतलेले आहेत, तर त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. तर तर इथे आपण एक साबण घेतलेला आहे छोटा, त्याला आपण ओलं करूया जरासं आणि हात लावून ह्याच्यात लावूया. तर आपण हे पाहतो की ह्याच्यावरचे जे कण आहे परत नाही होणार आता. तर आपण हे पाहतो की ह्याच्यावरचे कण बाजूला फेकले जातात व मातीचे कण सुद्धा बाजूला फेकले जातात. हेतू पाण्याचा पृष्ठभाग कमी पाण्याच्या पृष्ठभागाचा ताण कमी होतो व त्यावरील कण बाजूला फेकले जातात. साहित्य: छोटा साबण, पाणी, पावडर व माती.
नमस्कार, माझे नाव तन्मय संतोष मोरे. मी तुम्हाला उष्णतेचे उष्णतेची बचत हे सांगणार आहे. आपण मेणबत्ती पेटवून घेऊया. मग समजा की हे गॅस आहे व आपण ह्याच्या पट्टीच्या टोकाला पेट देऊया आणि मध्ये मेणबत्तीचे ठिपके टाकूया. हळू हळूहळू उष्णतेने या मेणबत्तीचे ठिपके ठिपक्यांचे रू पाण्यात रूपांतर होते, द्रवात रूपांतर होते. याच्यावरनं लक्षात येते की आपण गॅसवरती जेव्हा गॅसवरती जेव्हा पट लोखंडी पट्टी ठेवतो, गॅसची बचत करण्यासाठी हे उपाय चांगले आहे. मध्ये आपण चपाती वगैरे का असे पदार्थ तळू शकतो.
दुसरं, ते हळूच वाजवल्यावर आवाज कमी येतो, एका माणसाने इथे कान लावला आणि तेवढ्याच आवाजात इथे वाजवलं तर तो आवाज इथे पोहोचतो. म्हणजे काय, हवेतून जे हवेतून आवाज येतो ती त्याच्यापेक्षा थोडा जास्त पाण्यातून येतो आणि त्याच्यापेक्षा थोडं जास्त साईड. माझ्या प्रयोगाचे नाव आहे ध्वनीचे प्रसरण. कृती: दोन रबरी फुगे घ्यायचे, एकामध्ये हवा भरायची व दुसऱ्यामध्ये पाणी भरायचे. हवेचा फुगा कानाला लावायचा व त्याच्यावरती हळूच घासायचं, ह्याचा आवाज कमी येतो. तसेच पाण्याचा फुगा घ्यायचा, तो कानाला लावायचा आणि बोटाने घासायचा, त्याचा आवाज ह्या
आजच्या प्रयोगाचे नाव आहे घनतेचे परिणाम. या प्रयोगासाठी प्रथम आपण अ, दोन चंचुपात्र घेतलेले आहे. त्याच्यात साधं पाणी व खा मीठ टाक मीठ टाकून खारट पाणी घेतलेले आहे व आपण बटाटे घेतलेले आहेत. सर्वप्रथम ह्या पाण्यात आपण जर साध्या पाण्यात जर आपण बटाटा टाकला तर तो बुडेल, कारण अ, साध्या पाण्याची घनता ही बटाट्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे हा बटाटा त्याच्यात बुडला. पण जर हाच बटाटा बटाटा आपण जर या खारट पाण्यात टाकला तर तो बुडणार नाही, तर तरंगेल, कारण या पाण्यात आपण मीठ टाकून त्याची घनता अ, जास्त केलेली आहे, त्यामुळे हा बटाटा त्याच्यात तरंगेल. Thank you.